की पोलीस मारहाणीमध्ये कुठेतरी या मृत्यू झाला तर संशय आहे तो व्यक्त केला जात आहे. सरकारची भूमिका काय असेल एकंदरीत?
निश्चितच सरकारची भूमिका ज्या प्रकार कोणी दोषी आहे त्याला बेड्या टाकण्याचं किंवा त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची राहणार आहे. या संदर्भात सरकार म्हणजे पोलीस विभागामार्फत चौकशी करून आणि सखोल चौकशी करून जोही दोषी असणार ते त्याच्यावर कारवाई होणार आहे.
सर, दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे संजय राऊत प्रश्न उपस्थित करतायत, औरंगजेबाच्या कबरी संदर्भात भाजपने आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाहीये.
मग असं आहे, संजय राऊत वगैरेच ला काही दुसरं काम नाही आहे आणि रोज काहीतरी सकाळी नऊ वाजता येऊन भोंगा वाजवण्याचं त्यांनी सुरू केलं ठेवलेलं अनेक वर्षापासून आणि ते पुढे राहणार आहे. पण मला असं वाटतं की आता कुठेतरी या सगळ्या विषयांवरला कुठेतरी आता समाप्त केलं पाहिजे आणि ह्या आता आपण या विधिमंडळाचं कामकाजावर जास्त लक्ष दिलं पाहिजे, या महाराष्ट्राच्या जनतेला सुखी समृद्धी करण्याकरता जास्त लक्ष दिलं पाहिजे.
I P S अधिकारी परमबीर सिंह यांच्या संदर्भात सुद्धा ते म्हणतात की भाजप अशा अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे.
बघा, असं आहे, परमबीर सिंग जे आहेत त्यांचं कोणासोबत साटेलोटं होतं, कोणी त्यांना मुंबईचं कमिशनर केलं, कोणी त्यांना सगळं हे केलं, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यात संजय राऊत ही किती दोषी आहे हेही सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यावर जास्त आपण, कारण या सगळ्या विषयावर कुठेतरी विषांतर करण्याचं काम किंवा एक जुने विषय काढून विषांतर करण्याचं काम ते करतात.
जयकुमार
एकंदरीतच दंगलखोरांची भूमिका पाहता बुलडोजर कारवाई अपेक्षित आहे.
नागपूरमध्ये
निश्चितच ज्याही लोकांनी अतिक्रमण केलं असणार या या सगळ्या दंग्याच्या विषयावर नाही, पण ज्याही लोकांनी अतिक्रमण केलं असणार किंवा ज्याही लोकांनी अवैध बांधकाम केलं असणार त्यांचे अतिक्रमण तोडण्यात येणार आहे.
बुलडोजर देवा पॅटर्नची मागणी केली जाते, जो मध्यंतरी उपमुख्यमंत्री असताना पाहायला मिळालेला होता, तो पुन्हा पाहायला मिळेल का नागपूरमध्ये सुद्धा?
बघा, महाराष्ट्रात निश्चितच देवा पॅटर्न दोन हजार चौदा पासून सुरू आहे आणि देवाभाऊ पॅटर्न सुरू आहे आणि निश्चितच जेही न्यायिक असणार, जेही कायद्यामध्ये बसत असणार, जेही या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता जेही पावलं उचलणार ते सगळे आपल्या महाराष्ट्राचे देवाभाऊ करतील.
जयकुमार गोरे यांच्या बाबतीमध्ये जे आरोप महिलेने केलेले होते त्या महिलेला आता एक कोटीची खंडणी घेताना काल गुन्हे शाखेने अटक केलेली आहे. तीन कोटीची खंडणी मागितलेली होती. एकंदरीत काय याच्या मागचे कारण वाटतात?
बघा, असं आहे की ती महिला आधीपासून ब्लॅकमेल करण्याच्या दृष्टिकोनातूनच सन्माननीय जयकुमार गोरेंना त्रास देत होती. त्या प्रकारचं काही नसताना तिने एक चित्र, फार मोठं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आज तिचं पितळ, त्यांचं त्या महिलेचं पितळ उघडा पडलेला आहे. आणि यामागे नुसतं ती महिला नाही तर तिच्या मागे अनेक लोक आहेत, अनेक विरोधी पक्षाचे लोकांचं त्यात पुढे नाव येणार, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, कारण मला माहित आहे की यामागे कसा प्रकारचा सगळा हा षडयंत्र रचला गेला आणि तुम्हाला काही दिवसानंतर या सगळ्या गोष्टीचे पत्ते उघडणार.
मंत्री झाले म्हणून झालूची प्रकरण काढून विरोधकांनी
निश्चितच सगळ्याच मंत्र्यांच्या बाबतीत विरोधक या प्रकारचं काही ना काही षडयंत्र करतात आहे. मंत्र्यांना बदनाम करण्याचा, सरकारला बदनाम करण्याचा हा त्यातला प्रयत्न आहे. जयकुमार गोरेजींच्या संदर्भातही याच प्रकारचं एक षडयंत्र रचलं गेलं होतं. त्यांना याच्यात फसवण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यांना अडचणीत आणून मंत्रिपदाचा राजीनामा मागण्याचा विरोधकांचा डाव होता. कुठेतरी या सगळ्या गोष्टी आता उघडकीस आलेल्या आहे आणि या माध्यमातून तरी विरोधक आता कुठेतरी शांत होतील ही माझी अपेक्षा आहे.
नागपूरच्या प्रकरणामध्ये जवळपास आता एक्क्याण्णव लोकांना अरेस्ट केली आहे, त्यामध्ये वीसपेक्षा जास्त मुलं अल्पवयीन आहेत. बांगलादेशी कोणी सुद्धा केलं गेलं तर काल समोर आले, पण अजूनही हा तपास स्थानिक पोलिसांनी करतायत. एटीएस किंवा एन I पर्यंत तपास गेलेला आहे का, काय माहिती?
नाही, बघा, असं आहे की आता स्थानिक पोलीस नी ज्या प्रकारे हा सगळा दंगल रोखण्याचं काम केलं, ज्या प्रकारे त्यांनी कारवाई केल्या, ज्या प्रकारे नव्वद एक्क्याण्णव लोकांना या संदर्भात अटक केलेली आहे, तर मला असं वाटतं स्थानिक पोलीस आणि तिथचे कमिशनर ते चांगलं काम करतात आहे. आणि मला असं वाटतं की हे पूर्ण जो उघडकीस बांगलादेशचा हात असणार, आणखीन कोणाचा हात असणार आणि कुठनं कुठनं फंडिंग झालेलं आहे, कुठनं कुठनं कोण आले आहेत, या सगळ्या गोष्टींचा तपास सखोल होणार. गरज पडली तर बाकी इतर एजन्सी सुद्धा यामध्ये मदत करतील.
Parinay Phukeji, सामना वृत्तपत्राचा दावा आहे की मालेगाव ब्लास्ट दोन हजार आठच्या प्रकरणामध्ये मुंबईचे जे माजी पोलीस आयुक्त आहेत परमवीर सिंग यांचं कनेक्शन समोर आलेलं आहे. तत्कालीन एटीएस अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमवीर सिंह यांनी राष्ट्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विद्यमान प्रमुख असलेले मोहन भागवत यांना त्यावेळी मुंबईतला उचलून आणण्याचे आदेश दिलेले होते. मात्र या आदेशाचं पालन न केल्यामुळे त्यांचा बळी गेला असं त्यांचं म्हणणं आहे.
मला नाही समजलं.
परमबीर सिंग यांनी त्यावेळी जे
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत आहेत, प्रयत्न केला असा सामन्याचा दावा आहे.
त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, आरोप.
नाही, मला मला खरं आता हा माझ्यासाठी नवीन विषय मला माहिती नाही.
Thank you.
चालेल.